नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर माजी सैनिकांकडून तिरंगा सलामी. सोलापूर येथे भारतीय सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापुरात प्रथमच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य महारेजिमेंट संघटनेतर्फे तिरंगा सलामी देण्यात आली. तसेच शाख सामाजिक बहुउद्देशीय संस्था, पोलीस अधिकारी अंमलदारांची संघटना, वैद्यकीय तसेच शिक्षक संघटना सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधिमंच सोलापूर आदी संघटनांकडून तिरंगा सलामी देण्यात आली. यावेळी माजी सैनिक अंगद मुके, शिवपुत्र घटकांबळे, नागेश गायकवाड, मिलिंद कोरे, कैलास गायकवाड, शांताराम वाघमारे, गोपी कांबळे, व्यंकटेश सोनवणे, अंबादास बनसोडे, आनंद काळुखे, चंद्रकांत कांबळे, अशोक सोनवणे, राजकुमार ओहळ, श्रीमंत गायकवाड, नाना गाडे, ईश्वर मसलखांब, शशिकांत बाबरे, अशोक दिलपाक, गौतम चंदन शिवे, यलदास वामने, किसन सुरवसे, सुधाकर सुरवसे, डॉक्टर मुके अना आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.